नमस्कार. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ निश्चित. ए I C P आयची अंतिम आकडेवारी समोर आली आहे. सविस्तर वृत्त असे की सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू होणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डी ए वाढ निश्चित केली जाते. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक माहे जून दोन हजार चोवीसपर्यंतची आकडेवारी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. आता कर्मचाऱ्यांना डी ए वाढ बाबत अंतिम आकडेवारी जाहीर झाली आहे. जुलैमधील डी ए वाढीकरिता माहे जानेवारी ते जुलै महिन्यात A I C P I निर्देशांकाचा विचार व अपेक्षित डी ए वाढीची आकडेवारी पुढीलप्रमाणे. जानेवारी एकशे अडतीस पॉईंट नऊ तर पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के अपेक्षित डी ए वाढ. फेब्रुवारीमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन तर एक्कावन्न पॉईंट चौवेचाळीस, मार्चमध्ये एकशे अडतीस पॉईंट नऊ एक्कावन्न पॉईंट पंच्याण्णव, एप्रिलमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट चार बावन्न पॉईंट त्रेचाळीस, मेमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद बावन्न पॉईंट एक्क्याण्णव आणि जूनमध्ये एकशे एक्केचाळीस पॉईंट चार तर त्रेपन्न पॉईंट चौवेचाळीस. माहे जून महिन्याच्या आकडेवारीचा जाहीर झाल्यानंतर डी एमध्ये तीन टक्के वाढ निश्चित झाली आहे. माहे मे महिन्यात ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक एक ती एकशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद इतका होता, तर माहे जून महिन्याचा सदर निर्देशांकात पॉईंट पाच अंकाची वाढ झाली असून जून महिन्यात निर्देशांकाचा आकडा एकशे एक्केचाळीस पॉईंट चारवर पोहोचला. यामुळे सातव्या आयोगानुसार वेतन घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसमधील तीन टक्के डी ए वाढ निश्चित झाली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी एचे दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के असे सुधारित होणार आहे. एकंदरीत मित्रो, ही झाली आकडेवारी, परंतु सरकार केव्हापासून आपल्याला लागू करेल हे डी एचे दर हे आपल्याला पाहण्यासारखे आहे. पहिल्यांदा केंद्रीय कर्मचाऱ्यांना जाहीर होतील आणि नंतर महाराष्ट्र राज्य सरकारच्यांना. चला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पन्नास हजार सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण करीत आहोत, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबरचे मनपूर्वक आभार. जय महाराष्ट्र.